बघा, एका वृत्तचित्ती आकाराच्या सिमेंटच्या टाकीचा व्यास सात मीटर असून उंची त्रिज्येच्या सहा पट आहे, तर त्या टाकीमध्ये किती लिटर पाणी मावेल असा प्रश्न. एक टाकी आहे वृत्तचित्ती आकाराची, टाकीमध्ये किती लिटर पाणी मावेल असा प्रश्न. या टाकीचा व्यास लेकरांनो, या टाकीचा व्यास आहे सात मीटर, अर्थात त्रिज्या किती? त्रिज्या व्यासाच्या निमपट म्हणजे त्रिज्या येते साडेतीन मीटर. आता या टाकीची उंची किती या संबंधीचं विवेचन असं की उंची त्रिज्येच्या सहा पट. लक्षात घ्या, टाकीची उंची किती तर उंची आहे या त्रिज्येच्या सहा पट म्हणून तीन पॉईंट पाच गुणिला सहा हा गुणाकार दशांश चिन्ह नाही असं समजून करा. ही टाकीची उंची प्राप्त होते एकवीस मीटर. आता टाकीचं घनफळ, टाकीचं घनफळ काढण्यासाठी सूत्र, वृत्तचित्तीचं घनफळ काढण्यासाठी आम्ही जे सूत्र वापरतो पाय आर वर्ग एच, ह्या सूत्राचा अवलंब. पायची किंमत बावीस सप्तमांश, आर वर्ग म्हणजे आर अर्थात त्रिज्या रेडियस तीन पॉईंट पाच तीन पॉईंट पाच असा दोनदा गुणिला स्वरूपात, आणि हाईट किती तर त्रिज्येच्या सहा पट म्हणजे एकवीस मीटर. लेकरांनो लक्ष द्या, हा भाग सात त्रि एकवीस. आता बावीस गुणिला तीन पॉईंट पाच गुणिला तीन पॉईंट पाच गुणिला इथं तीन उरलेत आणि हा सबंध गुणाकार आठशे आठ पॉईंट पाच घनमीटर वाटल्यास करून पहा, अशा पद्धतीने जातो. मुख्य प्रश्न, त्या टाकीमध्ये किती पाणी मावेल, टाकीत किती पाणी मावल हा प्रश्न. तेव्हा हे जे घनफळ प्राप्त झालं याला एक हजार न गुणायचं. का गुणायचं एक हजार न? त्याची महत्वाची गोष्ट अशी की एक घनमीटर म्हणजे एक हजार लिटर पाणी असते. हे प्राप्त झालेलं जे घनफळ आहे ते घनमीटरमध्ये आहे. एक घनमीटर म्हणजे एक हजार लिटर पाणी. तर आठशे आठ पॉईंट पाच घनमीटर म्हणजे किती पाणी करिता गुणीला एक हजार घ्या, लक्षात घ्या. म्हणून हा संबंध गुणाकार ऐंशी पंच्याऐंशी डबल झिरो, लक्ष द्या. एकक दशक शतक हजार दस हजार लक्ष म्हणजे आठ लाख आठ हजार पाचशे लिटर एवढं पाणी त्या टाकीमध्ये मावेल. हे तुमच्या विचारल्या प्रश्नाचं उत्तर. ओके.